मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वच जण बायका वटपौर्णिमाच्या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी जात असतात. तेवढ्यातच रजनीचं लक्ष हे कलाकडे जातं आणि म्हणत असतं, अगं काय गं, पण तुझं मंगळसूत्र कुठं गेलं? तर लगेच कला म्हणत असते, माझं मंगळसूत्र काल. घरची लक्ष्मी आहे सुनबाई तू आणि अशा शुभ दिवसात असं मंगळसूत्र गळ्यात नसलेलं चांगलं नसतं. तर लगेच आजोबा हे अद्वैतला म्हणत असतात, अद्वैत, सुनबाईसाठी मंगळसूत्र आण. तर लगेच अद्वैत हा कलासाठी मंगळसूत्र घेऊन येतो. तर आजोबा म्हणत असतात की तिला मानाने तिच्या गळ्यामध्ये घाल. तर अद्वैत मात्र सर्वांच्या देखता गळ्यामध्ये, अद्वैत सर्वांच्या देखता कलाच्या गळ्यामध्ये स्वतःच्या हाताने मंगळसूत्र घालत असते. तर तुम्हाला ही अपडेट बघायची असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हाही हा व्हिडिओ येईल तेव्हा तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. हा भाग खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि अद्वैत आणि कलाची जोडी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अद्वैत आणि कला हे एकमेकांना स्वीकारतील का? अद्वैत कलाला बायकोचा मान देईल का? हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा भाग खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. वटपौर्णिमा विशेष भाग 26 जून रात्री 9:30 वाजता लक्ष्मीच्या पावला.